दिव्यांग बांधव दोन वर्षापासून निधीअभावी योजनेपासून वंचित. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांग बांधव गेल्या दोन वर्षापासून शासनाकडून मिळणाऱ्या विविध योजनांपासून निधीअभावी वंचित असल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. केंद्र शासनाने दिव्यांग बांधवांसाठी विशेष दिव्यांग निधीची तरतूद केली आहे. दिव्यांग बांधवांना मदतीचा हात मिळावा याकरिता विविध शासकीय योजना सुरू करण्यात आल्या आहेत. दारिद्र्य निर्मूलन योजनेअंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्थांनी योजनेसाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आली आहे. याकरिता दिव्यांग कल्याणकारी योजना, दिव्यांग उपजीविका योजना, दिव्यांग शिष्यवृत्ती योजना यासारख्या विविध योजना शासनाने सुरू केल्या आहे. याकरिता विशेष अशा निधीची तरतूद करून याचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात होता. मात्र गेल्या दोन वर्षापासून दिव्यांग बांधव या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले आहे. सुमारे ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अकरा हजारहून अधिक दिव्यांग बांधव या योजनेचा लाभ घेत होते. मात्र गेल्या दोन वर्षापासून या लाभार्थींना निधी उपलब्ध नसल्याने या योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. अखिल भारतीय दिव्यांग सेनेच्या माध्यमातून या सर्व गोष्टींचा पाठपुरावा सुरू आहे. मात्र तरी देखील प्रा पालिका प्रशासनाने अद्याप याबाबत कोणतीही भूमिका घेतली नाही. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये दहा हजार सातशे सतरा लाभार्थ्यांना पंचवीस कोटी एकोणतीस लाख छत्तीस हजार अदा केल्याचे खोटे पत्र पालिका प्रशासनाने क्रूर चेष्टा केल्याचे दिव्यांग बांधवांचे म्हणणे आहे. दिव्यांग बांधवांचा सर्वेक्षण करून आधार कार्ड लिंक करावे, तसेच दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील निधी देण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे मुख्य निमंत्रक मोहम्मद फारुख खान यांनी केली पालिका अधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. अन्यथा दहा जुलैला आयुक्तांच्या दालनात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आज दोन वर्ष झाले आहे, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात दिव्यांग कल्याणकारी योजनेसाठी जे निधी काढली जाते ते एकही रुपये खर्च न केल्यामुळे आम्ही वारंवार इथे पत्रव्यवहार आणि वारंवार आंदोलन केले. बोमामा आंदोलन एक तारखेला केलं होतं, एक जानेवारी दोन हजार चोवीसला. तरी आम्हाला त्यावेळी सांगितले की आम्ही दहा ते पंधरा दिवसात आम्ही देतो, जे जे निधी आहे तेवीस चोवीस देतो आर्थिक वर्षाचा, ते दिले नाही. आणि आता दुसरा वर्ष लागू झाला आहे चोवीस पंचवीसचा, या आर्थिक वर्षात एकही रुपये खर्च केले नाही. म्हणून आम्ही आज एक निवेदन दिलं की जर दहा जुलैपर्यंत ह्या लोकांनी आम्हाला नाही दिलं तर आम्ही आयुक्त दालनात आयुक्ताच्या दालनात आम्ही स्वतः आंदोलन करणार आहे, आम्ही सर्व दिव्यांग लोक. आता गोदापुरे साहेबांनी आमच्या ले- ते निवेदनवरती गांभीर्याने दखल घेऊन त्यांनी सांगितलं की मी जे काय आपलं तुमची मागणी आहे आयुक्त समोर ठेवून आयुक्त आयुक्तांना आम्ही हे घेऊन आयुक्तांची संमत आपला संमती घेऊन लवकरात लवकर आम्ही निधी वाटप करण्याची तरतूद करू असे आम्हाला आश्वासन दिले आणि आम्हाला एक निवेदन दिले. आम्हाला निवेदन केले की तुम्ही आंदोलन करू नका, आम्ही लवकरात लवकर हे करण्याची पूर्ण प्रयत्न करत आहे. आणि मी त्यांना हे पण सांगितले, साहेब आता तुम्ही नाही केले तर परत आचारसंहिता लागणार, आचारसंहिता लागली तर मग हे वर्ष आर्थिक वर्ष पण निघून जाणार. जर आम्हाला दहा जुलैपर्यंत यांनी आम्हाला आमची मागणी पूर्ण नाही केली, आमचे अनुदान दिले नाही तर आम्ही सर्व दिव्यांग येऊन आयुक्ताच्या दालनात आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे.